मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज फोर्टीन. आज आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये आपल्या सातपूर नाशिक विभागातील सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक आणि मातोश्री कन्स्ट्रक्शनचे संचालक श्री प्रकाशजी महाजन या ठिकाणी आलेले आहेत. महाजन साहेब, आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार,
अ, महाजन साहेब, वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्ताने सन्मानशी एक मनमोकळ्या गप्पा मारत आणि या निमित्ताने वाचकांशी सुसंवाद व्हावा यासाठी आपल्याला निमंत्रित केलेलं आहे आणि आपण एक मनमोकळ्या गप्पा मारूया आणि त्या निमित्ताने त्यातून आपली जी काही प्रगती आहे, आपली वाटचाल आहे आणि आपला सामाजिक दृष्टिकोन आहे याविषयी पण आपल्याला सर्वांना माहिती होईल.
धन्यवाद.
तर आपला अ, कौटुंबिक पार्श्वभूमी, आपलं मूळ गाव याविषयी सांगाल.
तसं माझं मूळ गाव चाळीसगाव तालुक्यातील मुक्काम पोस्ट पोहरे, जिल्हा जळगाव येथील मी आहे. आमचे वडील प्राथमिक शिक्षक होते. आमची आई गृहिणी होत्या. शेतकरी कुटुंब म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण आमचा जातीवंत व्यवसाय हा शेती करण्याचा होता. वडील नोकरी करूनही शेती करायचे, त्याच्यामुळे शिक्षणाबरोबर शेतीची आवड होती. मी साधारणतः दहावीपर्यंत शिक्षण घेऊन त्यानंतर जळगाव गव्हर्नमेंट I T आयला I T I करून सिएट कंपनीमध्ये माझे मोठे बंधू संजय महाजन हे नोकरीला होते. सिएट कंपनीच्या नियमाप्रमाणे नोकरी करणाऱ्या कामगाराच्या भावाला, मुलाला, एक ब्लड रिलेशनच्या माणसाला एक आठ वर्ष नोकरी झाल्यानंतर एक नोकरी दिली जाते. त्या माध्यमातून मी सिएट टायरला एकोणनव्वद ते नव्वदमध्ये सिएट कंपनीमध्ये कामगार म्हणून नोकरीला लागलो. आणि नोकरीला लागल्यानंतर मी सातपूर कॉलनीमध्ये पहिल्यापासून सातपूरमध्येच वास्तव्यास आहे. सातपूर कॉलनीमध्ये आमचे मोठे बंधू राहायचे. आम्ही एकत्रच दोघं भाऊ कॉलनीमध्ये आठ हजाराचा जो परिसर आहे त्यामध्ये पंधराशे नव्याण्णव, आजही मला आठवतं, पंधराशे नव्याण्णव आमचा रूम नंबर होता, तिथे आम्ही वास्तव्यास होतो. आणि सिएट कंपनीमधला पहिल्या दिवसाची जर आठवण सांगायची म्हटली तर सिएटमध्ये मी पहिल्या दिवशी सायकलीवर सिएटला गेलो आणि गेल्यानंतर ड्युटी संपल्यानंतर सायकलच्या वालच्या किल्ल्या निघालेल्या होत्या, तर मी अक्षरशः तिकडनं ती सायकल लोटत लोटत कॉलनीमध्ये घरापर्यंत आलो. अशी माझी पहिल्या दिवसाची नोकरीची सुरुवात झाली. त्यानंतर मी सतत बारा वर्ष सिएट टायरमध्ये कामगार म्हणून नोकरी केली. मला अवघ्या सहा महिने ट्रेनिंग पिरियड, तीन महिने प्रमोशन पिरियड, नवव्या महिने मला माझ्या सिएट कंपनीने परमनंट केलं. आणि मी सिएट कंपनीचं खास करून आभार मानेन. मी आज जो काही आहे त्या सिएट कंपनीने दिलेला मला रोजगार, परमनंट नोकरी, त्या माझी रोजीरोटी, माझं कर्मभूमी ही ती आहे. तिचं मी नेहमीच माझ्या आयुष्यात स्मरण ठेवीन. आणि एक कामगार म्हणून मी तिथे नोकरी करत असताना ज्यावेळेस आम्ही एक चार मित्र कंपनीत आमचं काम संपल्यानंतर काहीतरी व्यवसाय करावा, कारण प्रायव्हेट कंपनींमध्ये बऱ्याचशा कंपन्यांचे संप, संपांमुळे कंपन्या बंद पडायच्या, बेरोजगारी यायची. ती बेरोजगारी आपल्यावर येऊ शकते अशी कल्पना आमच्या मनात आली आणि मग आपण काहीतरी साईड बिझनेस, त्याला जोडधंदा केला पाहिजे अशी कल्पना आमचे चारही मित्र एकाच ठिकाणी नोकरी करत असणारे कामगार, आम्ही एक बांधकाम व्यवसाय छोटासा आपण चालू करावा अशी कल्पना आमचे मित्र इंद्रभान सांगळे यांच्या डोक्यात आली व त्यांनी आम्हाला सवंगडी म्हणून आम्हाला बरोबर घेतला. आम्ही चौघांनी विचार करून राधाकृष्ण नगर ह्या एरियात एकोणीसशे नव्याण्णवला सर्वप्रथम पहिली साईड नऊ चालू केली. चौघांनी एक थोडं थोडं भांडवल काढून त्या व्यवसायाला सुरुवात केली. तर आज पावत परमेश्वर कृपेने म्हणा की आईवडिलांच्या आशीर्वादाने म्हणा, तो व्यवसाय माझा अगदी भरभराटीने चालत आहे.
आता तुम्ही सुरुवातीला चार मित्र येऊन एकत्र आले आणि व्यवसाय सुरू केला. आज स्वतःची मातोश्री कन्स्ट्रक्शन नावाची फर्म आहे, तर या माध्यमातून किती ठिकाणी आपली कामं झालीत आणि चालू आहेत,
तर मी साधारणतः बांधकाम व्यवसाय करत असताना सुरुवातीला आम्ही आठ ते दहा वर्ष भागीदारी पद्धतीमध्ये व्यवसाय केला. गेल्या दहा ते बारा वर्षापासून हे मातोश्री कंस्ट्रक्शन जे आहे, माझं एक सूरज कंस्ट्रक्शन म्हणून फर्म होतं, ते माझ्या मुलाचं नाव होतं. मातोश्री कंस्ट्रक्शन हे नाव ठेवण्यामागचा महत्त्वाचा उद्देश स्वर्गीय माझी आई माता गंगूबाई हिचं स्मरण राहावं, आईचं स्मरण राहावं म्हणून मी खास करून माझ्या फर्मचं नाव मातोश्री हे ठेवलं आणि तिच्या आशीर्वादाने मी हे फर्म चालवत आहे. मी गेल्या दहा वर्षापासून सिन्नर येथे, चाकण येथे, चाळीसगाव येथे आणि आपल्या सातपूर पंचक्रोशीमध्ये श्रमिक नगर, शिवाजीनगर, अशोकनगर, चामुंडा नगर या परिसरामध्ये जवळजवळ चारशे ते पाचशे सदनिकांचं काम पूर्ण करून लोकांचं समाधान होईल, सर्वसामान्य नागरिकांना कामाची क्वालिटी आणि त्यांचं समाधान करणं हे मी नेहमीच जपत असतो. कारण मी एक छोटासा कंपनी कामगार होतो, त्याच्यातून मी बिल्डर झाले असल्या कारणामुळे मला सर्वसामान्य गरीब व्यक्तीची किंवा कामगार व्यक्तीच्या पैशाचं व्हॅल्यू ही नेहमीच जाणीव असते.
त्याची जाणीव आहे.
कारण ते आयुष्याची पुंजी आपल्याकडे लावत असतात, त्यांचं समाधान कसं होईल व त्यांना योग्य भावात चांगलं कसं देता येईल याचा मी नेहमीच प्रयत्न करत असतो.
हा व्यवसाय वगैरे करत असताना नाशिक महानगरपालिकेचे ज्येष्ठ नगरसेवक आणि माजी प्रभाग सभापती, माजी स्थायी समिती सभापती सलीम अहमद शेख यांचा आपला एक वेगळा स्नेह आहे, मैत्रीच्या पलीकडचं नातं आहे, ते कसं जमलं?
हो, मैत्रीच्या पलीकडचं नातं म्हणायचं म्हटलं तर ते मला मोठ्या भावासारखेच आहेत. कारण सलीमभाईंच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं, सलीमभाईंचा माझा परिचय मी ज्यावेळेस शेडमध्ये कामगार म्हणून नोकरी करत होतो तेव्हापासून कॉलनीमध्ये त्यांच्याकडे माझं येणं जाणं होतं. तेही त्यावेळेस छोटे मोठा व्यवसाय करत असल्यापासूनची मैत्री आणि पारिवारिक संबंध हे दिवसेंदिवस वाढत गेले. त्यांनी मोठ्या भावासारखे नेहमीच आमच्या डोक्यावर आशीर्वाद ठेवला. आमच्या सुखादुःखात नेहमीच त्यांनी आम्हाला साथ दिली आणि व्यवसाय करत असताना सुद्धा आमचे मित्र सलीम मामा शेख यांनी नेहमीच आम्हाला मदत केलेली आहे. आम्ही फक्त पूर्ण एवढ्या मैत्रीमध्ये फक्त एकच वेळा व्यवसाय भागीदारीत आम्ही केलेला आहे, परंतु मैत्रीचं आणि प्रेमाचं नातं म्हणजे त्यांच्या राजकीय ज्यावेळेस घडामोडी असतात किंवा राजकीय वाटचाली दोन वेळेस जे नगरसेवक झाले ते करत असताना मी माझा सामाजिक राजकीय बाजूला ठेवून एक मैत्री, माझा मोठा भाऊ आहे, माझा मित्र आहे, त्यामुळे मी तनमन धनाने अगदी स्वतःला झोकून त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम केलं. त्याच्यामुळे त्यांना अजून त्या गोष्टीचा दृढ विश्वास झाला की हा मित्र आपला सख्या भावासारखा आहे. नेहमीच त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहिला. आणि हे करत असताना मी सामाजिक काम सामाजिक काम म्हटलं तर मी जवळजवळ अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेमध्ये सातपूर विभागीय अध्यक्ष असेल, तालुका उपाध्यक्ष, तालुका अध्यक्ष असेल, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद जिल्हा सरचिटणीस असेल, हे पद मला माननीय भुजबळ साहेबांच्या आशीर्वादाने, दिलीप अण्णा खैरे असतील, बाळासाहेब खर्डक असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली नेहमीच आम्ही ते काम केलं. आणि सतत दहा वर्ष विद्यार्थी गुणगौरव सत्कार आम्ही अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या माध्यमातून त्या सातपूर पंचक्रोशीतील खास करून गरीब विद्यार्थ्यांना आर्थिक मदत असेल, वह्या पुस्तकं असतील, शालेय उपयोगी वस्तू असतील, या नेहमीच मी माझ्या वैयक्तिक खर्चाने देत आलो. व त्याचप्रमाणे फुले शाहू आंबेडकर विचारधारेचा असल्याने मला गुरु शिष्य जयंती साजरी करावी याची कल्पना माझ्या मनात आली. आणि हे करत असताना गुरु शिष्य जयंतीचा पहिला संस्थापक अध्यक्ष म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण अशोकनगरमध्ये जर सर्वात पहिले महात्मा फुले जयंती जी साजरी केली ती मी माझ्या सगळ्या अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे पदाधिकारी असतील, त्याचप्रमाणे महात्मा फुले बहुउद्देशीय मंडळ मी त्यानंतर रजिस्टर संस्था स्थापन केली, त्याच्यातले पदाधिकारी असतील व पंचक्रोशीतील सर्व समाज बांधवांना एकत्र येऊन आता गुरु शिष्य जयंतीचं स्वरूप शिवजन्म उत्सव समितीप्रमाणेच मोठ्या प्रमाणात आम्ही सर्व पक्षांच्या सर्व समाजांच्या राजकीय सामाजिक नेत्यांना बरोबर घेऊन, नागरिकांना बरोबर घेऊन साजरे करतो, याचा मनस्वी आम्हाला आनंद आहे.
ज्या पद्धतीने सलीम मामांविषयी सांगतात तसे तुमच्या जीवनात जी काही आलेली माणसं आहेत त्यामध्ये छगनराव भुजबळ राज्याचे मंत्री यांचा एक उल्लेख करता येईल.
हम्म. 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 हो.
त्यांचं आणि तुमचं नातं हे अशा स्नेहाचं आहे.
साहेबांबद्दल जर बोलायचं म्हटलं तर मी ज्यावेळेस सुरुवातीला समता परिषदेमध्ये जॉईन झालो तेव्हापासून तर आजपासून मी साहेबांना पाहत आहे. साहेबांची दूरदृष्टी, बहुजनांचे नेते, गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून साहेब हे बहुजनांचं काम फक्त महाराष्ट्रात नव्हे, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद ही भारतभर त्याचं काम आहे. तुम्ही राजस्थानचं बघितले, मेळावे बघितले असतील, दिल्लीचे बघितले असतील, बिहारचे बघितले असतील, आणि साहेबांच्या प्रत्येक कार्यक्रमाला आम्ही सगळे हिरारीने जातो. आणि साहेबांनी विशेष करून साहेबांबद्दल आदर आमचा एवढा वाढला की अशोकनगर येथील गुरु शिष्य जयंतीची पहिली पत्रिका रामटेक बंगल्यावर ज्यावेळेस आम्ही पाठवली तर ती पत्रिका पाहून साहेबांच्या पीएनचा मला वैयक्तिक फोन आला की प्रकाश भाऊ साहेब तुमच्या कार्यक्रमाला येणार आहेत. तर साहेबांनी दोन ते तीन वेळा अशोकनगरच्या जयंतीला खास करून उपस्थिती दाखवली, त्यामुळे आम्हाला अत्यानंद झाला आणि आम्ही साहेबांचे खंदे समर्थक म्हणून स्वाभिमानाने साहेबांच्या खांद्याला खांदा लावून, त्या विचारधारेला खांद्याला खांदा लावून आम्ही त्यांच्याबरोबर अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे सैनिक म्हणून, पदाधिकारी म्हणून सगळ्यांना बरोबर घेऊन नेहमीच काम करत आहोत व याच्या पुढे करत राहू.
तुमचं सामाजिक काम मोठं आहे, व्यावसायिक पण चांगल्या प्रगतीवर आहात. हे करत असताना तुम्ही धार्मिक क्षेत्रात ते कार्य करता, त्याविषयी सांगाल.
सामाजिक काम करत असताना धार्मिक कामाची आवड ऑटोमॅटिक निर्माण होते, कारण ज्यावेळेस कुणीही सामाजिक नेता जर प्रांजल मताने सामाजिक काम करत असेल तर समाजात चाललेल्या धार्मिक कामाची आवड त्याच्या अंतःकरणात असते. तसं जर बघितलं तर आम्ही ग्रामीण खेड्यातला जन्मलेला माणूस हा धार्मिकतेवर आणि सामाजिक गोष्टीवर त्याचं फार मोठं लक्ष केंद्रित असतं. आमच्या आईचे संस्कार धार्मिक पद्धतीचेच होते. आमच्या आईंचाही आम्हाला वारसा, राजकीय वारसा जर म्हटला तर आमची आई गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षे ग्रामपंचायतमध्ये अगदी बहुमताने निवडून यायच्या. अशिक्षित असतानाही त्या लोकांना सामाजिक सेवा कशी करावी त्याच्यापासूनच मी ते बालकडू घेतलं आणि त्या बालकडूचाच उपयोग मला माझ्या जीवनामध्ये त्यांची प्रेरणा घेऊन मी धार्मिक काम करत असताना नेहमीच माझा उद्देश असतो की धार्मिक काम करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. कारण आपण हिंदू संस्कृतीमध्ये हिंदू धर्मात जन्माला आलेलो आहोत, त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्राची संस्कृती संतांची भूमी आहे. या संतांच्या भूमीमध्ये तुम्ही आपण सर्वांचं आद्य कर्तव्य आहे की धार्मिक काम जर म्हटलं तर संत सावता महाराज मंदिर प्राणप्रतिष्ठेचं काम असेल किंवा परिसरातील जेवढेही मंदिरं किंवा धार्मिक सप्ते असतील तर या प्रत्येक गोष्टीला फुल नाही तर फुलाची पाकळी आपली काय मदत करता येईल, आपण स्वतः प्रत्येक ठिकाणी हजेरी लावून तिथे काय योगदान देता येईल याचा मी नेहमीच प्रयत्न करत असतो. त्याच्यामध्ये दोघंही मंदिराचा उल्लेख करावा लागेल की संत सावता महाराज मंदिर श्रमिक नगर, संत शिरोमणी सावता महाराज मंदिर अंबड लिंक रोड या दोघंही मंदिराच्या पदाधिकाऱ्यांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून सिंहाचा वाटा योगदान देऊन मी नेहमीच ते पूर्ण करण्यामध्ये मी प्रयत्न करत असतो. आणि त्याचप्रमाणे आपल्या नाशिकचे दिंडे असतील त्या दिंडींच्या कार्यक्रमाला आमचा हिरारीने सहभाग असतो.
हे सगळं करत असताना तुम्ही गावाकडे सुद्धा दुर्लक्ष केलेलं नाही, तुमच्या पोहरे गावाकडे.
नाही,
त्याविषयी पण आम्ही ऐकत असतो की आपण इथे असूनही पोहरे गावाशी कायम संपर्कात असतात, तिथल्या लोकांच्या सुखदुःखाशी समरस असतात.
आता पोहरे गावाबद्दल सांगायचं म्हटलं तर जन्मभूमी, जन्मभूमीचा हा प्रत्येक माणसाला स्वाभिमान आणि अभिमान असतो. त्याचप्रमाणे मला सुद्धा अगदी मरेपर्यंत त्याचा स्वाभिमान व अभिमान निश्चितच आहे. माझं एक छोटंसं पोहरं गाव, त्या गावामध्ये माझं बालपण गेलंय. मी जवळजवळ अठरा ते एकोणावीस वर्षाचा असेपर्यंत त्या गावात शाळेत शिकलो. माझे मित्रमंडळी, नातेवाईक सर्व आणि गावाची गावपण हे गावात सर्व समाजाचे लोकत्र येऊन एकत्र येऊन सुखादुःखामध्ये जे खांद्याला खांद्या लावून, खरी जर भारताची किंवा महाराष्ट्राची संस्कृती बघायची असेल तर ग्रामीण भागातच पाहायला मिळते आणि ती मी निश्चितच माझ्या बालपणात म्हणजे संज्ञान होईपर्यंत बघितली. त्यामुळे मला माझ्या गावाबद्दल आणि गावाच्या लोकांबद्दल नित्यंत प्रेम आणि आदर आहे. कुठल्याही सुखादुःखात धार्मिक कार्यक्रमात मी आजही केव्हाही कुठलंही आमंत्रण आलं किंवा माहीत पडलं तर मी माझ्या गावाला जाऊन माझी हजेरी लावून, माझी नुसती हजेरीच नव्हे तर त्या गोष्टीसाठी तनमन धनाने मला काय योगदान देता येईल हे मी नेहमीच प्रयत्न करत आहे व याच्या पुढे करत राहील.
तर हे सगळं करत असताना आपण रस्त्याने चालत असतो आणि कुणीतरी आपल्याला गुलाबाचं फूल देत असतं, काम करतंय, अभिनंदन. असे काही तुमच्या जीवनामध्ये तुमच्या वाट्याला आनंदाचे क्षण आले का? मग ते पुरस्काराचे असोत, सत्काराचे असोत.
याचा आनंदाचा पहिला क्षण जर मला सांगायचा असेल तर पपाया नर्सरीजवळ ज्यावेळेस मी जात होतो त्यावेळेस एक मुलीचा अपघात झाला. अपघात झाल्यानंतर त्यावेळेस तिथे क्रॉसिंग होती, ती क्रॉसिंग बंद नव्हती. तिथं अपघात झाल्यानंतर ती फार मोठ्या प्रमाणात जखमी झाली आणि त्या मुलीला मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दवाखान्यात ॲडमिट करून ट्रीटमेंट पुरवली. आणि ती मुलगी ज्यावेळेस बरी होऊन घरी मला भेटायला आली, मी त्यावेळेस घरी नव्हतो, पण घरी माझ्या धर्मपत्नीला, माझ्या मुलाबाळांना सांगितलं की ताई, तुमच्या मिस्टरांनी माझा जीव वाचवला, खरोखर मी जर आज जिवंत आहे तर ती त्यांच्या मदतीमुळे आहे. तो एक अगदी आनंदाचा क्षण म्हणेल की मी काहीतरी माझ्या हातून परमेश्वराने एक चांगलं काम करून घेतलं. त्याचप्रमाणे सामाजिक काम करत असताना सर्वात पहिले आपल्या परिसरातील तुमचं सन्मान न्यूज यांनी माझा गौरव करून दोन हजार एकोणावीसला वगैरे माझा गौरव केला. त्यानंतर माळी समाज विकास संस्था नाशिक या संस्थेने सुद्धा समाज गौरव पुरस्काराने मला गौरव केलं. त्यावेळेस खरोखर धन्य वाटतं की आपण जे काम समाजासाठी करतो तो समाजावर उपकार नाही करत, तर समाज आपला वर उपकार करतो की आपल्याला मान पान आणि रिस्पेक्ट देतो, समाजात आपलं नाव लौकिक होतं. सामाजिक काम करत असताना त्यांच्यापेक्षा आपलं नाव मोठं करण्यामागे नागरिकांचा व परिसरातील सर्व बंधू बंधू भगिनींचा निश्चितच सिंहाचा वाटा असतो, कारण आपण जे काम करत असतो याची दखल समाजव्यवस्था नेहमीच घेते आणि वेळोवेळी त्या गोष्टीचा फीडबॅक मिळाल्यानंतर अगदी आत्मिक समाधान होतं की आपण केलेलं काम निश्चितच फळाला जात आहे.
महाजन साहेब, कोणतीही व्यक्ती समाजामध्ये, कुटुंबामध्ये एकट्या पद्धतीने यशस्वी होत नाही, त्याला चारही बाजूनी सहकार्य लाभत असतं. मग ते कौटुंबिक असो, सामाजिक असो, मित्रांचं असो. आपल्या बाबतीत काय सांगाल?
सर्वप्रथम तर गेल्या पाच सहा महिन्यापूर्वी स्वर्गीय आमचे पिताश्री जे निवृत्त मुख्याध्यापक होते प्राथमिक विद्या मंदिर आमच्या पोहरेगावीच, तर त्यांची शिस्त मातृपितृ देवो भव या पद्धतीने आईवडिलांचा तर मोलाची साथ आहे, त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे वडील एक प्राथमिक मुख्याध्यापक म्हणून निवृत्त झाले होते. वृद्धापकाळाने गेल्या पाच सहा महिन्यापूर्वीच ते आम्हाला सगळ्यांना सोडून गेले. आई आणि वडील दोघांचं छत्र हरपलं. खरं तर म्हणजे कुठल्याही मुलाला आईवडिलांचं छत्र हरपणं म्हणजे याच्यापेक्षा मोठं दुःख नाही, परंतु नीतीला जे मंजूर आहे ते घडलं. मागचा माझा एकावन्नावा वाढदिवस होता, म्हणजे पन्नास वर्षाचा पूर्ण होऊन मी एकावन्न पदार्पण करतोय आणि आता माझं एकावन्न कंप्लीट होऊन मी उद्या बावन्नावामध्ये पदार्पण करतो. एकावन्नाव्या वर्षाच्या वाढदिवसासाठी माझे आई वडील, बहीण, भावंड, माझ्या मुलाने आणि मुलीने आणि माझ्या धर्मपत्नी अनिता महाजन यांनी नियोजन करून मला एक सरप्राईज दिलं होतं. ते सरप्राईज असं दिलं की त्यांनी जे जवळचे रिलेटिव्ज आहेत पन्नास साठ सत्तर लोक, त्यांना मला न समजता एक हॉटेल बुक करून तिथे सगळ्यांना इन्व्हाइट करून एक पारिवारिक माझा एकोणनावा वाढदिवस अगदी आनंदात साजरा केला. मला आजही तो क्षण आठवतो की त्या आनंदामध्ये माझे स्वतःचे वडीलसुद्धा त्या आनंदामध्ये नाचले अक्षरशः. आणि तो क्षण माझ्या जीवनातला धन्य झाला की वडिलांच्या आशीर्वादाने किंवा वडिलांच्या उपस्थितीत माझा तो नवासावा झाला. त्यांचे आशीर्वाद निश्चितच आयुष्यभर माझ्या पाठीशी असतील. माझ्या परिवारातील त्या दोन सदस्यांची, माझे मोठे बंधू एक एक्साईजला इन्स्पेक्टर होते राजू महाजन म्हणून, त्यांचे अपघाती एक सात आठ वर्षापूर्वी निधन झाले. ते आमच्या घरात सर्वात मोठं दुःख, तेही एक आवर्जून जाणवेल. आणि माझी लहान भगिनी, तिचे मिस्टर कोरोना काळात जिल्हा परिषदेला ते डॉक्टर्स होते, त्यांनाही हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. ह्या चार लोकांमधले म्हणजे आई वडील तर वृद्ध काळाने गेले म्हणावं लागेल, पण हे दोघं दाजी आणि राजूभाऊ याचं सल नेहमीच मनात असते. परंतु शेवटी कटू सत्य आहे ते आम्ही परिवार पचवत आलेलो आहोत. आणि हे करत असताना माझे मोठे बंधू असतील, त्यांचं नेहमीच मार्गदर्शन मिळाले की ज्यांच्यामुळे मी नाशिकला आलो, संजीव भाऊ म्हणतो आम्ही त्यांना, त्यांचेही आम्हाला मला स्वतःला वैयक्तिक माझ्या प्रगतीमध्ये मी त्यांना श्रेय देईन. आणि परिवारातील माझी मुलगी एक उच्च शिक्षित शिक्षण घेऊन पुण्याला नोकरी करत आहे, लतिका महाजन म्हणून तिचं नाव आहे. ती पण एक इंजिनियर होऊन पुण्यासारख्या शहरामध्ये नोकरी करते. माझा मला एक मुलगा आहे सूरज महाजन म्हणून, तोही एम बी ए मार्केटिंगचं शिक्षण पूर्ण करून माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून बिल्डर व्यवसायात गेल्या दोन वर्षापासून काम करत आहे. आणि नुसता परिवारच नाही तर माझा मित्र परिवार जो आहे, या सगळ्या मित्र परिवारांची सुखादुःखामध्ये नेहमीच माझ्या पाठीशी ज्ञात अज्ञात सर्व समाजाच्या नातेवाईक मित्रमंडळींचं नेहमीच मला साथ मिळाली. आणि त्याच्यामुळेच मी आज जे माझ्या व्यवसायात, सामाजिक किंवा छोट्या मोठ्या राजकीय कामकाजामध्ये जे मी आज नाव लौकिकाला आलेलो आहे, हे सगळं श्रेय मी माझ्या मित्रमंडळी, परिवारातील व सर्व नातेवाईकांना देईल. आणि माझ्या वाढदिवसानिमित्त नेहमीच आपले आशीर्वाद, आपल्या शुभेच्छा नेहमीच मला अशाच राहू द्या. आई तुळजाभवानी, संत शिरोमणी सावता महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन सर्वांना सप्रेम नमस्कार. जय हिंद, जय ज्योती, जय क्रांती, जय महाराष्ट्र.
आपण सन्मानच्या कार्यालयामध्ये आला आणि मनमोकळी बातचीत केली आणि वाढदिवसाचा आनंद द्विगुणित केला, त्याबद्दल सन्मानतर्फे आपलं मनापासून आभार मानतो आणि सन्मानतर्फे यावर्षीचा पहिला वाढदिवसाचा सत्कार आपण स्वीकारावा अशी आपणास विनंती करतो. सामाजिक कार्यकर्ते आणि आमचे परममित्र श्री प्रकाशजी महाजन यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्ताने या वर्षीचा पहिला सत्कार सन्मानतर्फे आम्ही करत आहोत.
महाजन साहेबांनी या सत्काराचा स्वीकार करावा. आपल्याला वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा. या निमित्ताने श्रीयुत प्रकाशजी महाजन यांचे मित्र, आपल्या सर्वांचे मित्र अनिलजी माळी हे या ठिकाणी आलेत, त्यांचंही मनापासून स्वागत करतो आणि त्यांनी दोन शब्दामध्ये त्यांना शुभेच्छा द्याव्यात.
आमचे काकाश्री, आमचे माळी समाजभूषण, सामाजिक कार्यकर्ते, आमच्या प्रभागाची बुलंद तोफ ओबीसी समाजाची प्रकाशजी महाजन यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. आई तुळजाभवानी, संत सावतामाळी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य देवो. त्यांच्या हातून समाजाची, परिवाराची, संपूर्ण आपल्या या सातपूरवासियांची भरपूर भरपूर अशी सेवा घडो हीच मनापासून सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.